लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा पाटील यांना विजय करण्यासाठी कामाला लागा असा आदेश कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष वंडारशेठ पाटील यांनी राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणी प्रसंगी जाहीर केला. लोकसभेचे राष्ट्रवादीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा पाटील यांचा शंभर टक्के विजय मिळवून देण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केले पाहिजे. कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास ती मिळेल याची शाश्वती कार्यकर्त्यांना देण्यात आली. राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेस पक्षाचे खजिनदार वसंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ कार्यकर्ते व जिल्हा अध्यक्ष वंडार पाटील यांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व बाळ्यामामा पाटील यांचा विजय शंभर टक्के आहे असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आपल्या जीवनाला सुरुवात केलेले तुमच्या माझ्यासारखे असंख्य त्यापैकीच ते आहेत. डाकिवली नावाच्या गावामध्ये एका
एक मिनिट हा सर, तुम्ही या ना इकडे.
सामान्य कुटुंबामध्ये जन्म झालेले वसंतराव यांचं प्राथमिक शिक्षण त्याच गावात झालं. दहावीपर्यंत शिक्षण वाड्यात झालं. त्याच्यानंतर त्यांचं जे डिग्रीचं शिक्षण आहे B N N college Bhiwandi येथे झालं. शिवाय त्यांनी बिझनेस मॅनेजमेंट जी डिग्री घेतली, बॅचलर ऑफ बिझनेस मॅनेजमेंट, ही भारती विद्यापीठ पुण्यात घेतली.
हां, नमस्कार. आज येऊ तुमच्याकडे? हां,
त्याचबरोबर त्यांची सौभाग्यवतीसुद्धा सुविद्य आणि प्राध्यापिका आहे.
नको. हां, मी तुम्हाला फोन करतो जरा, मीटिंगमधून बाहेर निघालो.
आणि प्राध्यापिका कुठे आहे तर त्यांनीच स्थापन केलेलं कॉलेज आहे.
मीटिंग चालू आहे, मी लगेच फोन करतो. हां.
दुसरं महत्त्वाचं हे की एवढं शिक्षण आणि हे घेतलं असताना त्यांचा जवळचा नातेवाईक म्हणजे त्यांचे सख्खे मामा हे त्या काळात आमदार होते, तरीसुद्धा त्यांनी नोकरी करायचीच नाही अशा प्रकारचा एक प्रण घेतला आणि आपण नोकरी करणारे नाही तर नोकरी देणारे व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली त्या तालुक्यामध्ये, वाडा तालुक्यामध्ये पहिला खडी क्रशर सुरू केला. तत्पूर्वी त्यांचं भिवंडीमध्ये मोठं किराणा दुकान आणि लूम पॉवरलूम होते, त्याचा कारभार त्यांनी केला. आणि नोकरी असल्याशिवाय छोकरी मिळत नाही म्हणून दोन वर्ष ती नोकरी केली. अशा प्रकारचा त्यांचा हा इतिहास आहे. त्यांना तीन अपत्य आहेत, एक मुलगी आणि दोन मुलगे. मुलगी बायोटेकमध्ये एम टेक केलेलं आहे आणि एक मुलगा त्यांचा डॉक्टर आहे, ठाण्यामध्ये अत्यंत उत्तम प्रकारे घोडबंदर रोडला त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. दुसरा मुलगा इंजिनियर आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येकाला आपापल्या पायावर उभं करून आजही ते सहा सात लाख रुपये पगार वाटतायत महिन्याला. या खडी क्रशरचा चार कोटी रुपयाचा त्यांचा जो प्रोजेक्ट आहे आणि तुमच्या सावलीला या सगळ्या कार्यकर्त्यांना ठेवावं, त्यांचा एक एक कोटीचा होईल अशा प्रकारची उमेद बाळगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल, जिल्ह्यातली अध्यक्षपद सोडलं तर सगळी पदं त्यांनी उपभोगलेली आहेत. जिल्ह्याचे सरचिटणीस मला वाटतं चार पाच कमिट्यामध्ये मी पाहतोय खजिनदार म्हणून ते काम करतायत. आणि दातृत्व हा त्यांचा भाव आपल्याला वाखाणण्यासारखा आहे. त्याच्याकडं भांडवल आहे परंतु द्यायची दानत नाही.
Bureau report, Kalam Bhoomi news.